जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव केडगाव. केडगाव मे दिलीप पन्नालाल गुंदेंच्या यांच्या आडतीवरील मार्केट यार्ड केडगाव पुणे यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव दिलीप पन्नालाल गुंदेंच्या यांच्या आडतीवरील केडगाव, जिल्हा पुणे.
31, 31, 31, 50, 3200, 3300, 33, 33, 50, 3400, 3400, डबल सी करा. 2500, 2600, 2700, 2800, 2900, 2900 केपी करा. 15, 16, 17, 18, 19, 20, 2000 रुपये डबल एस करा. 2000, 2500, 2800, 2900, 3000, 31, 32, 33, 34, 35, 3600, 3600, डबल 2400, 2400, 2500, 2600, 2700, 2800, 28, 25, 28, 50, 2900, 3000, 3010, 3050, 3100, 3100, डबल टी हजार, 3000, डबल पी करा. 2800, 2800, 28, 25, 28, 50, 2900, 3000, 3000 केपी करा. 2100, 28, 2900, 3000, 3100, 3200, 3300, 33, 33, 50, 3350, 3400, डबल सी करा. 3200, 32, 32, 50, 3300, 33, 33, 50, 3350, 28, 25, 28, 50, 2900, 3000, 3010, 3025, 3050, 3100, 31, 31, 50, 3200, 32, 32, 50, 3250, डबल 3000, 3010, 3025, 3050, 3100, 31, 31, 50, 3150, डबल पी. 2500, 25, 25, 50, 2600, 2700, 2700 केपी करा. 2500, 2800, 2900, 3000, 3000, डबल पी करा. 2300, 2400, 25, 26, 2700, 28, 28, 25, 28, 50, 2900, 3000, डबल पी करा. 1900, 2000 नीचे कटाला. 15, 16, 17, 18, 18, 25, 18, 50, 1900, 2000, 2000 केपी करा. 2800, 2900, 3000, 3100, 31, 31, 50, 3200, 32, 32, 50, 3300, 3300, डबल टी. 14, 15, 16, 17, 18, 18, 25, 18, 50, 1900, 2000, 2100, 2200, 2300, 2400, 2450, 2500, 2600, 26, 25, 2600, 50, 2700, 2700 केपी करा. 2200, 2500, 2800, 2900, 3000, 31, 32, 33, 34, 3500, 35, 35, 50, 3550, 3600, डबल सी केपी करा. 3000, 3010, 3025, 3050, 3050, 3100, डबल पी कर. पीशे 3000, 3100, 3200, 32, 32, 50, 3300, 33, 33, 50, 3400, 3400, डबल सी करा. 3010, 3025, 3050, 3050, डबल पी करा. 3100, 31, 31, 50, 3200, 32, 32, 50, 3300, 3300, डबल टी करा. 2900, 3000, 31, 32, 33, 34, 35, 36, 3700, 3700, डबल सी. 3000, 3100, 3200, 3300, 33, 33, 50, 3400, 3400, डबल सी करा. 2900, 3000, 3100, 3200, 3300, 33, 33, 50, 3400, 34, 25, 3450, 3450 डबल सी करा. 2500, 2800, 2900, 3000, 3100, 3200, 32, 32, 50, 3300, 3300, डबल पी करा. 2900, 3000, 31, 32, 3300, 33, 33, 50, 3350, डबल सी करा. 3100, 3200, 3300, 33, 33, 50, 3400, 3400, डबल टी करा. 2800, 2900, 3000, 3100, 3200, 3300, 33, 33, 50, 3400, 3400, डबल सी. 900, 1000, 11, 12, 13, 14, 15, 18, 19, 20, 2100, 2200, 2200 केपी.